मित्रांनो, पाहू शकता आज कोण कोण मैदान आलं. आज अ, मागील वर्षाचा हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरी Harnya मैदान आला आणि दादा आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, Harnya मैदानाला काय नियोजन असणार काय?
नियोजन आम्ही दोन दिवसापूर्वीच येऊन राहिलेलो आहे. मुंबईचा प्रवास टप्प्याटप्प्याने दिलेला आहे. दोन प्रवासात आम्ही आलो आणि मित्राच्या याच्यावरतीच होतो, विजू भोसले म्हणून, आणि रात्री येऊन मैदानात मुक्कामी राहिलो.
काय नियोजन असणार मैदानात?
मैदानाचं नियोजन काय, हिंदकेसरीचा मैदान आहे, वर्षातून एकदा येणारा. पब्लिकला, खेळाडूंना तर त्याची उत्सुकता असतोच, पण बघणाऱ्या प्रेक्षकांना पण अख्ख्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेर राज्यातून प्रेक्षक इथे आनंद लुटण्यासाठी आलेले असतात.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानासाठी.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या समोर मागील वर्षाचा अ, इथे हिंदकेसरी असणारा पुसेगाव हिंदकेसरी राजा नव्याण्णव पन्नास या ठिकाणी मैदानात आलेला आहे आणि या ठिकाणी त्यांचे मालक देखील आहेत या ठिकाणी बाबू शेठ आणि त्यांचे ग्रुप सर्व काय. आणि पाहूया आता हरण्याचे पण टेम्पो इथं जवळ कुठे आहे, हरण्याला पण शोधूया. हे बघा, मागील वर्षाचा हिंदकेसरी मैदानात आलेला आहे. मित्रांनो, आपला बघू शकता नवम हिंदकेसरी बकासूर देखील मैदानात आलेला आहे आणि तो खाली फा- फाटी दाखवायला गेलेला आहे, त्यामुळे बघू शकता या ठिकाणी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता कितव्या गटामध्ये काय बकासूर आपला काय?
सहामध्ये.
सहामध्ये पळायला गेला खाली आता.
हो.
तर मित्रांनो बघू शकता लवकरच बकासूर पळायला गेलेला आहे. आता पहिरा काय असणार?
पैरा कळलंच नाही अजून, कळलं आता.
हां, गाडी पळाल तेव्हाच काय?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर असा बकासूरचं नियोजन केलं आणि या ठिकाणी आम्ही आलो पण थोडा लेट झाला, काय नाही चालतं. तर मित्रांनो या ठिकाणी पिस्टन बावीस अकरा अं, मैदानात उतरलेला आहे. पाहू शकता मजबूत असा बांधा या पिस्टनचा आणि काय गटात वगैरे काय अजून त्यांची माणसं नाही ते, त्यांना विचारू नक्कीच. आणि मागे बघू शकता पिस्टनचा बॅनर पद्धतशीरपणे ट्रिपल हिंद केसरी पिस्टन बावीस अकरा सिद्धिविनायक ग्रुप उरली देवाची. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पंड स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या आता या करण दावणीला असताना पक्षा दहा मैदानात आलेला आहे आणि जाणून घेऊया काय नियोजन असणार. आता नमस्कार, आज अ, पक्षाचं काय नियोजन आहे?
बोलू मला बावड्या. भावना केलंय नियोजन, पण वासरू वासरू पळणार आहे ती तेराव्या गटात वगैरे.
हां, कितव्या गटात काय कसं काय आणि शेट वगैरे मंगे शेट वगैरे गुरुनाथ शेट आलेत का?
नाही नाही आली.
अजून नाही आले. चालेल मित्रांनो, पाहू शकता पक्षा दादा खूप सुंदर असा बांधा याचा मैदानासाठी सज्ज झालेला आजच्या पुसेगाव हिंदकेसरी. पाहू शकता मित्रांनो, अ, खिलारकाव चॅनलचे प्रोपा अ, आपल्यासमोर अ, उभे आहेत आणि त्यांची अ, ही धावण आहे.
चालतं, ठेव का?
दादा नमस्कार, आज कोणतेही बैल आणले तुम्ही?
नमस्कार. ह्यो हिरा आहे. हा आता तेवीस गटामध्ये पळणार आहे.
आणि
तेवीस मध्ये नऊ नंबर तासाने पळेल.
आणि तो दुसरा नंदी?
हा खातोच आहे बाजूच्या गावातला.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा असतील.
हा.
तर मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा या ठिकाणी गटासाठी चाललेला आहे या ठिकाणी. दादा सर्जा कितव्या गटात आहे? सर्जा कितव्या गटात आहे?
मला पण माहिती.
सहा नंबर गटात आहे.